आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
जाणता राजा मित्रमंडळ व उमरणे ग्रामस्थांच्या वतीने सार्वजनिक शिवजयंती उत्सव विविध उपक्रमांनी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पंचायत समिती माजी सभापती धर्मा पांडुरंग देवरे हे होते. प्रथम सकाळी उमरणे परिसराचे ग्रामदैवत श्री रामेश्वर महादेव मंदिरात येथील बाजार समितीचे उपसभापती प्रवीण देवरे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून शिवजयंती उत्सवास सुरुवात करण्यात आली. स्वराज्याच्या भगव्या ध्वजाचे पूजन नाशिक जिल्हा कांदा व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष खंडू देवरे यांच्या हस्ते करण्यात आले. या निमित्ताने संपूर्ण गावातून प्रभात फेरी काढण्यात आली. त्यात छत्रपती शिवाजी मराठा high school, S P H कन्या विद्यालय, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, विजन इंग्लिश स्कूल यातील विद्यार्थी, शिक्षक व ग्रामस्थांचा मोठा सहभाग होता. यावेळी माध्यमिक शाळेचे लेझिम पथक, ऐतिहासिक शिवकालीन वेशभूषेतील भगवी वस्त्रे, भगवे ध्वज हाती घेतलेल्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी यांच्या घोषणांनी आसमंत दुमदुमला होता. मिरवणुकीच्या शेवटी गजराजावर मिरवणुकीच्या शेवटी गजराजावर बाल छत्रपती शिवाजीराजे यांची वेशभूषा केलेले तरुण मिरवणुकीचे आकर्षण ठरले. मिरवणूक छत्रपती शिवाजीराजे चौकात येऊन यावेळी शिवराजमुद्रेचे पूजन रामेश्वर महादेव गोशाळेचे संचालक सुनील देवरे यांच्या हस्ते करण्यात आले. शिवजयंती उत्सवाचे जनक महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेचे पूजन ग्रामपंचायत सदस्य सचिन रामदास देवरे यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच छत्रपती शिवाजीराजे यांच्या पुतळ्याचे पूजन व पुष्पहार सोसायटीचे चेअरमन मोठा भाऊ रावण देवरे यांच्या हस्ते करण्यात आले. या वतनातील बारा बलुतेदार व अठरा पगड बहुजन समाजाच्या वतीने तसेच गावातील प्रमुख मान्यवरांच्या हस्ते शिवस्मारकास पुष्पहार अर्पण करण्यात आला. या प्रसंगी महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोगामार्फत झालेल्या परीक्षेत यश संपादन केलेले वृषाली राजेंद्र देवरे, आदित्य विकास जाधव, वैभव बळीराम देवरे, स्वप्नील मोतीराम देवरे, सुयश गोरख देवरे, शिवम राजे रत्नाकर हिरे तसेच सार्थक रत्नाकर देवरे I I T मध्ये निवड झाल्यामुळे बाजार समितीचे सभापती प्रशांत देवरे यांच्या हस्ते शिवकालीन पगडी परिधान करून शिवचरित्र्य भेट देऊन जाणता राजा मित्रमंडळातर्फे सन्मानित करण्यात आले. प्रमुख पाहुणे म्हणून माजी सरपंच दिलीप देवरे, मोतीराम देवरे, बाळासाहेब देवरे, दत्तू देवरे, पंकज ओचवाल, सुनील देवरे, रत्नाकर देवरे, शिवाजी देवरे, मुख्याध्यापक P K Suryavanshi, Baste sir, R Y Kuwar, Hire sir उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी सहसंपादक मनोज वैद्य.